बोला. नाव सांगून सुरुवात करा.
मी डॉक्टर यशवंत होवाळ. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण सर्व भारतीयांनी स्वीकारलेल्या संविधानाच्या पूर्ण अंमलबजावणीचं कर्तव्य तत्कालीन केंद्रातील प्रथम शासन स्थापन करणाऱ्या राजकीय पक्षांनी आणि महाराष्ट्र निर्मितीनंतरच्या महाराष्ट्रातल्या प्रथम शासन स्थापन करणाऱ्या राजकीय पक्षांनी आपलं कर्तव्य पार पाडलं नाही. त्यामुळं संविधानातील अनेक बाबींच्या अनेक भागांची पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नाही. त्याचबरोबर अनुसूचित जातीच्या अठ्ठावन्न टक्के महार जातीच्या लोकांना बौद्ध झाले म्हणून एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेमधून अनुसूचित जातीतून बाहेर काढलं आणि ते आजपर्यंत त्यांना अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट केलेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील अनुसूचित जातींच्या अठ्ठावन्न टक्के जागा केंद्रीय शिक्षण आणि नोकरीमधल्या आणि रा लोकसभा, रा विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अनुसूचित जातीच्या राखीव जागा ह्या अठ्ठावन्न टक्के महाराष्ट्रातल्या कमी झाल्या. आणि अनुसूचित जाती संविधान आदेश एकोणीसशे पन्नासचा सुधारणा कायदा एकोणीसशे नव्वदमध्ये मान्य तत्कालीन पंतप्रधान माननीय व्ही पी सिंग यांनी भारतामध्ये लागू केला आणि बौद्ध धर्मांतरित महार जातीच्या किंवा अनुसूचित जातीच्या सर्व लोकांना अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जातीचे सर्व सवलती लागू केल्या. तरीसुद्धा एकोणीसशे नव्वदनंतर महाराष्ट्रामध्ये आलेल्या सत्तेमधील राजकीय पक्षांनी आणि केंद्रातील संबंधित विविध विविध विभागाच्या आधी विभागांनी ह्या एकोणीसशे नव्वदच्या संविधान अनुसूचित जाती सुधारणा आदेश एकोणीसशे नव्वदची अंमलबजावणी आजपर्यंत केली नाही. त्यामुळं अनुसूचित जातीच्या अठ्ठावन्न टक्के जागा ह्या आजपर्यंत तशाच प्रलंबित आहेत, त्या रिक्त आहेत. आणि त्याचाच परिणाम म्हणून एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्य सर्वोच्च न्यायालयाने जो जो क्रिमिलेयरचा आर्थिक निकषाचा आधार देऊन अपुऱ्या म्हणजेच inadequate re reservation in services, inadequate reservation in education, inadequate reservation in political representation अशा पद्धतीच्या सर्व इनॅडिक्वेट रिझर्वेशनची सोय किंवा त्याला पर्यायी म्हणून आर्थिक उत्पन्नाचा निकष लावावा अशा पद्धतीचा आदे अशा पद्धतीचा कायदा करण्याचा राज्यांना अधिकार दिला, जो की पूर्णतः चुकीची गोष्ट आहे की इनॅडिक्वेट रिझर् रिझर्वेशन, अपुरं आरक्षण हे संवैधानिक तरतुदींची शंभर टक्के अंमलबजावणी न करण्यामुळं त्यावेळेच्या राजकीय पक्षांनी सत्ता सत्तेचा दुरुपयोग करून अनुसूचित जातीच्या लोकांवर केलेल्या अत्याचाराचा परिणाम होता. अठ्ठावन्न टक्के लोकांना अनुसूचित जातीतून काढल्यामुळं फक्त शंभर टक्के लोकांना बेचाळीस टक्के आरक्षण राहिलं. म्हणजे बेचाळीस टक्के आरक्षण शंभर टक्के लोक अनुसूचित जातीतून बौद्ध धर्मांतरित झालेल्या महार जातीच्या लोकांना, नवबौद्ध लोकांना अनुसूचित जातीच्या सवलती सुरू केल्या, परंतु त्या लोकांची लोकसंख्या ह्या अनुसूचित जातीमध्ये मिसळली गेली नाही. आणि जे मिसळणं गरजेचं होतं त्याच्या संदर्भामध्ये माननीय राष्ट्रपती महोदयांनी संसदेचं विशेष अधिवेशन घ्यावं आणि ह्या भारतीय संविधानातील कलम तीनशे एक्केचाळीस उपकलम दोन अन्वये ह्या ज वगळल्या गेलेल्या जातींना अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावं अशा पद्धतीचं मी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय निवडणूक आयोगाकडं ज्या राजकीय पक्षांनी आपलंही सत्ता स्थापन केल्यानंतर भारतीय संविधानानुसार काम केलं नाही आणि भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यामध्ये कचुराई केली, अशा राजकीय पक्षांची निवडणूक आयोगाकडील कडील नोंदणी त्यांनी नोंदणीच्या अटींची अटींचा भंग केल्यामुळं रद्द करण्यात यावी अशा पद्धतीची दुसरी मागणी केलेली आहे. तिसरी माग जे लोकप्रतिनिधी तत्कालीन मुख्यमंत्री असतील, म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतर ज्यांनी अनुसूचित जा जाती संविधान आदेश अनुसूचित जाती सुधारणा एकोणीसशे नव्वद हा जो कायदा आहे ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची आपली नैतिक जबाबदारी पार पाडली नाही अशा तत्कालीन राज्य शासनामध्ये सहभागी असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालीन सर्व इतर जबाबदार लोकप्रतिनिधींनी निधींना अपात्र निवडणूक लढविण्यापासून आणि कोणत्याही प प्रकारचं सहकारी संस्थांमधील प पद ग्रहण करण्यापासून त्यांना अपात्र कर करण्यात यावं अशी दुसरी मागणी केली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे जे अठ्ठावन्न टक्के जागा कमी झालेल्या आहेत, ह्या अठ्ठावन्न टक्के जागा ह्या विधानसभेच्या अनुषंगानं अनु अनुसूचित जातीसाठी वाढवून देण्यात याव्यात आणि त्या वाढवून देण्यासाठी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं तत्परता आणि संवेदनशीलता मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि राज्य शासनाने दाखवलेली आहे. तीच तीच तत्परता, तीच संवेदनशीलता ह्या अनुसूचित जातीच्या अठ्ठावन्न टक्के जागा ह्या समाविष्ट करण्यासाठी दाखविण्यात यावी. मराठा आरक्षण असेल किंवा अनुसूचित जातीचं आरक्षण असेल, हे तर संवैधानिक आरक्षण आहे ज्याची अंमलबजावणी करायचं राहिलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी जे संवेदनशीलता दाखवली तीच संवेदनशीलता मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि महाराष्ट्र शासनाने हे अनुसूचित जातीच्या अठ्ठावन्न टक्के जागांचं समाविष्ट करण्याच्या संदर्भात दाखवावी आणि तशा पद्धतीची यंत्रणा.